ड्रायव्हर, आपली फॉर्च्युनर आहे ना, तिकडे लांब पार्क करा. इथं आपल्याला चार ते पाच किलोमीटर पायी पायी चालत जायचंय. इथं आपले जास्त मत आहेत आणि गरिबांची नेता आहे मी, लक्षात असू द्या. नमस्कार, नमस्कार, नमस्कार मावशी, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का?
बरी बरी बाई, तू आता आली काय?
मावशी, कशी झाली मुलीची डिलिव्हरी तुमच्या?
पाच वर्ष झाले बाई, तू आता आली काय विचारायला?
अहो, मी कामात आहे ना, बिझी होते, थोडीशी कामाची गडबड चालू होती, पण लक्ष असू द्या, ह्या वर्षी मतदान मलाच करा. हा, काय रे बा, दुखतंय का तुला? कुठे मम्मी तुझी? काय होत याचा हात कस काय मोडला? हॉस्पिटलमध्ये नेलं का नाही?
आणलाय हॉस्पिटल मधून त्याला.
अहो, आमच्या ऑफिसला येऊन फंड घेऊन जायचं ना मग.
हा, शंभर चक्रा मारल्या. तुमचे कार्यकर्ते म्हणले आज वेळ नाही, उद्या या.
बरं, ह्या वेळेस जाऊ द्या, पुढच्या वर्षी याचा हात मोडला ना, अख्खाच्या अख्खा हॉस्पिटलचा खर्च माझ्याकडून.
हा, तुमच्या खर्चासाठी परत त्याचा हात मोडीते.
लक्ष असू द्या आमच्याकडं, मलाच मतदान द्या. बाय, काळजी घ्या, लक्ष असू द्या. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. वा वा, घराचं बांधकाम चालू केलं, आपल्या योजनेतनं चालू केलं ना?
कसली तुमची योजना? माझ्या पैशाने चालू केलंय. तुमच्या योजनातून इट पण नाही आली एक रुपयाची इथपर्यंत.
बरं दादा, ह्या वेळेस जाऊ द्या, आपण काम करू. पुढच्या वर्षी ना हे घर पाडून याच्यापेक्षा भारी घर बांधू, सगळा खर्च माझ्याकडून.
हा.
फक्त लक्ष असू द्या.
कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
मतदान मलाच करा, येते मी.